आपण तुम्ही बायबल शिकावे आणि समजून घ्यावे अशी माझी इच्छा आहे या विषयांतर्गत परमेश्वराच्या वचनांचा अभ्यास करूया जर आपण परमेश्वर परमेश्वराचे नियमशास्त्र आणि स्वर्गाच्या मार्गाला योग्यरित्या जाणून घेऊ इच्छितो तर आपण बायबलचा अभ्यास केला पाहिजे बायबलला ना समजणारा परमेश्वराच्या नियमशास्त्राला समजू शकतो का ज्यांनी बायबलचा अभ्यास केलेला नाही ते पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर यांच्या अस्तित्वाला समजू शकतात का ज्याने बायबलचा अभ्यास केलेला नाही तो परमेश्वराच्या राज्याचे गौरव समजू शकतो का नाही यामुळे आपण बायबलचा अभ्यास केला पाहिजे जेव्हा आपण शोमरोनाथ आणि पृथ्वीच्या शेवटापर्यंत सुवार्तेचा प्रचार करतो तेव्हा आपण लोकांना बायबलबद्दल समजू देतो हो ना आपण जे कार्य करत आहोत ते खूप सोपे आहे आपण बायबल शिकविण्याचे कर्तव्य पार पाडत आहोत ज्यांनी अगोदर सत्य प्राप्त केले त्यांना नंतर येणाऱ्यांना बायबल कसे शिकवायचे हे समजले पाहिजे मग आपण बायबलचा अभ्यास का केला पाहिजे बायबलचा अभ्यास केल्याने आपण त्यात काय सापडू शकतो आपण परमेश्वर सार्वकालिक जीवन आणि स्वर्गाचा मार्ग सापडू शकतो जसे की योहान अध्याय पाच मध्ये लिहिलेले आहे तुम्ही शास्त्रलेख शोधून पाहता कारण त्यांच्याद्वारे तुम्हाला सार्वकालिक जीवन प्राप्त होईल असे तुम्हाला वाटते म्हणून आपण बायबलचा परिश्रमपूर्वक अभ्यास केला पाहिजे आपल्याला बायबलचा अभ्यास करण्याची आणि ते शिकण्याची गरज आहे याचे हेच कारण आहे परमेश्वराने आपल्याला सांगितले की आपण बायबलचा परिश्रमपूर्वक अभ्यास करावा म्हणजे आपण परमेश्वराला त्यांच्या नियमशास्त्राला आणि स्वर्गाच्या राज्याला समजू शकू तसेच बायबलद्वारे आपल्याला कोणत्या प्रकारची बुद्धी दिली जाऊ शकते ही अशी बुद्धी आहे जी आपल्या आत्म्यांना तारणाकडे घेऊन जाऊ शकते म्हणून आपण नक्कीच बायबलचा अभ्यास केला पाहिजे प्रेषित पौलाने प्रचार करण्यासाठी अनेक शहरांमध्ये प्रवास केला पण जेव्हा त्याने बिरुया नावाच्या प्रदेशाला भेट दिली तेव्हा त्याला समजले की बिरुयाचे लोग जास्त मोठ्या मनाचे होते बिर्याचे लोक मोठ्या मनाचे होते कारण की त्यांनी काळजीपूर्वक बायबलच्या गोष्टींचे परीक्षण केले आणि दररोज त्याचा अभ्यास केला म्हणून प्रेषित पौलाने प्रेषितांची कृत्ये अध्याय सतरामध्ये म्हटले ते मोठ्या मनाचे होते जेव्हा आपण करिंथकरांस पहिले पत्र अध्याय दहा अकरा आणि बारा मधील वचन पाहतो तेव्हा ते म्हणते बायबलविषयी तुम्ही अजाण असावे अशी माझी इच्छा नाही जसे की तुम्ही बायबलला जाणून घेतले पाहिजे म्हणून तुम्ही त्याचा अभ्यास केला पाहिजे याचा उल्लेख अध्याय दहा अकरा आणि बारा मध्ये सलगपणे करण्यात आला आहे मात्र बायबलचा अभ्यास करताना आपण कधीही बायबलचा अर्थ आपल्या पद्धतीने लावला नाही पाहिजे जो की बायबल वास्तवात जे शिकवते त्याच्या विरुद्ध असू शकतो या आपण दोन पेत्र अध्याय तीन वचन चौदा पाहूया म्हणून प्रियजन हो या गोष्टींची वाट पाहत असता तुम्ही त्याच्या दृष्टीने निष्कलंक व निर्दोष असे शांतित असलेले त्याला आढावे म्हणून होईल तितका प्रयत्न करा आणि आपल्या प्रभूची सहनशीलता तारणच आहे असे समजा आपला प्रिय बंधू पौल ह्याला देण्यात आलेल्या ज्ञानाप्रमाणे त्यानेही तुम्हाला असेच लिहिले आहे आणि त्याने आपल्या सर्व पत्रात ह्या गोष्टींचा उल्लेख केला आहे त्यात समजण्यास कठीण अशा काही गोष्टी आहेत अज्ञानी व अस्थिर माणसे इतर शास्त्रलेखांचा ते काय करतात जसा विपरीत अर्थ करतात तसा ह्यांचाही करतात अशाने ते स्वतःच्या नाशाला कारणीभूत होतात आपण बायबलचा अभ्यास केला पाहिजे मात्र याचा अर्थ असा नाही की आपण आपल्या पद्धतीने बायबलचा अर्थ लावला पाहिजे किंवा त्याचा विप्रयास केला पाहिजे मनुष्याच्या क्षमतेने जरी एखाद्याने शेकडो किंवा हजारो वेळा बायबल वाचले तरी आपण त्यामध्ये लपलेल्या परमेश्वराच्या सर्व इच्छा शोधू शकत नाही या कारणास्तव आपण बायबल कोणाकडून शिकले पाहिजे मिखा नुसार, तो आम्हाला आपले मार्ग शिकवो म्हणजे आम्ही त्याच्या पथांनी चालू आपण शिकवणींना त्याप्रमाणेच शिकले पाहिजे ज्याप्रमाणे परमेश्वराने स्वतः त्या मानवजातीला दिल्या आहेत हेच आपण शिकावे अशी परमेश्वराची इच्छा आहे जेव्हा परमेश्वराने आपल्याला शिकण्यास सांगितले तेव्हा याचा अर्थ असा होतो का की आपण वचनांना एकत्र जोडून काही विचित्र शिकवण बनवू शकतो अजिबात नाही आपण फक्त परमेश्वराकडून शिकले पाहिजे म्हणूनच मीखा अध्याय मध्ये असे म्हटले आहे शेवटल्या दिवसांत तो आम्हांला आपले मार्ग शिकवो याचा अर्थ आहे की आपण परमेश्वराच्या शिकवणींना परमेश्वराकडून शिकले पाहिजे असे यामुळे आहे कारण की फक्त परमेश्वरच आपल्यासाठी सार्वकालिक स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करण्याचा मार्ग उघडण्यात सक्षम आहे आपल्याला तेथे घेऊन जाण्याची महान शक्ती फक्त परमेश्वराकडेच आहे जेव्हा आपण परमेश्वराच्या सर्व शिकवणींना एकसोबत जोडतो तेव्हा आपण याला सुवार्ता म्हणू शकतो प्रत्येकाने बायबलच्या माध्यमातून सुवार्ता शिकली पाहिजे म्हणून या युगात अनेक लोकांपर्यंत ही सुवार्ता पोहोचवण्याचे मिशन आपल्याला देण्यात आले आहे या आपण गलतीक्रांस अध्याय एक वर जाऊन पुन्हा एकदा हे मिशन आपल्या मनात बिंबवूया या आपण गलतीक्रांस अध्याय एक वचन सहा पाहूया मला आश्चर्य वाटते की ज्याने तुम्हाला येथे सुवार्ता काय आहे जेव्हा आपण मार्क अध्याय एक वचन एक पाहतो तेव्हा ते म्हणते येशू ख्रिस्त ह्याच्या विषयीच्या शुभवर्तमानाचा प्रारंभ ख्रिस्ताच्या सर्व शिकवणींना आणि कार्यांना सुवार्ता समजले जाते मात्र ज्यादा कधी बाइबल ऐसी अभ्यास के नहीं ते चुकून असे समझता की आज काल चर्च मध्य हो सर्व उपासना कार्यक्रम सुवार्ते नुसार है ते चुकी से आहेत कारण की त्यानी कधी बाइबल ऐसी अभ्यास के नहीं जसे की त्यानी अभ्यास के नहीं म्हणून जेव्हा आपण विचारतो तुम्ही येशूच्या नावाने प्रार्थना का करता तेव्हा ते उत्तर देतात आम्ही येशूवर विश्वास ठेवणाऱ्या चर्चमधून आहोत म्हणून आपण नक्कीच त्यांच्या नावाने प्रार्थना केली पाहिजे आपल्याबद्दल काय येशू येण्यापूर्वी जुन्या कराराच्या काळातील संतांनी होवाच्या नावाने प्रार्थना केली पण या युगामध्ये लोक येशूच्या नावाने प्रार्थना का करतात आपल्याला याचे कारण माहीत आहे की नाही ज्यांनी प्रत्येक युगातील तारणकर्ता आणि नवीन नाव याबद्दल अभ्यास केला आहे त्या सर्वांना याचे उत्तर माहीत आहे ते उत्तर लगेच समजू शकतात भाऊ आणि बहिणींनो या युगामध्ये बायबलचा अभ्यास करणे फार महत्त्वाचे आहे म्हणून आपण परमेश्वराने आपल्याला जे शिकवले आहे त्याचा परिश्रमपूर्वक अभ्यास केला पाहिजे आणि प्रचार करण्याची आपली क्षमता धारदार केली पाहिजे म्हणजे आपण शोमरोनाथ आणि पृथ्वीच्या शेवटापर्यंत परमेश्वराच्या सर्व शिकवणींना पोहोचवू शकू वचन सात ती दुसरी नाही पण तुम्हाला घोटाळ्यात पाडणारे व ख्रिस्ताची सुवार्ता काय करणारे विपरीत करू पाहणारे असे कित्येक आहे ख्रिस्ताच्या सुवार्तेला स्वीकारण्याऐवजी लोक याला विपरीत करण्याचा प्रयत्न करतात मग आपण परिश्रमपूर्वक बायबलचा अभ्यास नाही केला पाहिजे का आणि परमेश्वराने आपल्याला दिलेल्या चांगल्या शिकवणीशी सहमत नाही झा पाहिजे का या आपण वचन आठ सह सुरू ठेवूया परंतु जी सुवार्ता आम्ही तुम्हाला सांगितली तिच्याहून निराळी सुवार्ता आम्ही सांगितली किंवा स्वर्गातून आलेल्या देवदूताने सांगितली कोणत्या प्रकारचा परिणाम येईल जर कोणी निराळी सुवार्ता सांगितली तर हे परमेश्वरावर अजिबात विश्वास न ठेवण्यापेक्षाही वाईट आहे तरी तो शापभ्रष्ट असो वचन नऊ आम्ही अगोदर सांगितले तसे मी आताही पुन्हा सांगतो की जी तुम्ही स्वीकारली तिच्याहून निराळी सुवार्ता कोणी तुम्हाला सांगितल्यास तो शापभ्रष्ट असो पौलाने यावर वारंवार जोर दिला आपण आपल्या विश्वासाचा सराव केला पाहिजे आणि फक्त परमेश्वराने आपल्याला दिलेल्या ख्रिस्ताच्या सुवार्तेसाठी परिश्रमपूर्वक कार्य केले पाहिजे येथवर की जर आप सुवार्ता अन्य सुवार्ते कठोर परिश्रम घेतो, तर सोबत आपला संबंध कसा असेल। आप जितकी जास्त मेहनत घेना आप तेज परमेश्वरापास दूर आणि परमेश्वरा शत्रु होना। जसे की आपण बायबलचा अभ्यास का केला पाहिजे याची अनेक कारणे आहेत म्हणून आपण बायबलच्या माध्यमातून हे शिकण्याची गरज आहे की आपण आज पाळत असलेला शब्दात आणि नवीन कराराचा वल्हांडण ख्रिस्ताच्या सुवार्तेशी संबंधित आहे की नाही एकएक -एक करून या प्रश्नांची उत्तरे देऊन या आपण परमेश्वराचे लोक होऊया जे शोमरोनात आणि पृथ्वीच्या शेवटापर्यंत या सुवार्तेचा प्रचार करू शकतात या आपण मार्ग अध्याय एक वचन एक वर एक दृष्टी टाकूया देवाचा पुत्र येशू ख्रिस्त ह्याच्या विषयीच्या शुभवर्तमानाचा प्रारंभ जेव्हा येशूने सुवार्ता करणे सुरू केले तेव्हा येशूने आपल्यासाठी पहिले उदाहरण काय दाखवले या आपण वचन तीन सह सुरू ठेवूया हरण्यात घोषणा करणाऱ्याची वाणी झाली ती अशी की परमेश्वराचा मार्ग तयार करा त्याच्या वाटा नीट करा त्याप्रमाणे पापांच्या क्षमेसाठी पश्चातापाचा बाप्तिस्मा घ्यावा अशी घोषणा करत बाप्तिस्मा करणारा योहान अरण्यात प्रकट झाला तेव्हा सगळ्या यहुदिया देश व सर्व यरुशलेमकर त्याच्याकडे लोटले आणि त्यांनी आपापली पापे पदरी घेऊन यार्देन नदीत त्याच्यापासून बाप्तिस्मा घेतला योहान उंटाच्या केसांचे वस्त्र पांघरत असे त्याच्या कमरेस कात्र्याचा कमरबंद असे आणि तो टोळ व रानमध खात असे तो घोषणा करून म्हणत असे माझ्यापेक्षा समर्थ असा कोणी एक माझ्या मागून येत आहे त्याच्या पायत्नांचा बंद लवून सोडण्याची देखील माझी पात्रता नाही मी तुमचा बाप्तिस्मा पाण्याने केला आहे तो तर तुमचा बाप्तिस्मा पवित्र आत्म्याने करणार आहे त्या दिवसांत असे झाले की येशू गालिलातील नासरे थाहून आला आणि योहानाच्या हातून यार्देने त्याचा बाप्तिस्मा झाला आणि लगेचच पाण्यातून वर येताना येशूने सुरुवातीला दाखवलेले पहिले उदाहरण बाप्तिस्मा होते याला सुवार्तेची सुरुवात समजले जाऊ शकते आता ख्रिस्ताच्या सर्व कार्यांपैकी या आपण वचन चौदा पाहूया योहानाला अटक झाल्यानंतर येशू देवाची सुवार्ता गाजवत गालिलात आला व म्हणाला काळाची पूर्णता झाली आहे व देवाचे राज्य जवळ आले आहे पश्चाताप करा व सुवार्तेवर विश्वास ठेवा येशूने म्हटले सुवार्तेवर विश्वास ठेवा पण सुवार्तेचा अभ्यास केल्या वाचून आपण त्यावर विश्वास कसा ठेवू शकतो मार्क अध्याय एक, वचन एक नंतर ते कफर्णहुमास गेले आणि लगेचच त्याने शब्बाथ दिवशी सभास्थानात जाऊन शिक्षण दिले त्याच्या शिकवणीवरून लोक थक्क झाले कारण तो त्यांना शास्त्री लोकांसारखा नाही तर अधिकार असल्यासारखा शिकवत होता लोक अध्याय नुसार शब्दात दिवस पाळणे ही कोणाची आज्ञा आहे सुवार्तेमध्ये आपण विविध नोंदी पाहू शकतो की येशूने आपल्या परिपाठाप्रमाणे उपासनेला पाळली मार्क अध्याय चौदा बारा बेखमीर भाकरीच्या सणाच्या पहिल्या दिवशी वल्हांडणाचा यज्ञपशू मारत असत त्या दिवशी त्याचे शिष्य त्याला म्हणाले आपण वल्हांडणाचे भोजन करावे म्हणून आम्ही कोठे जाऊन तयारी करावी अशी आपली इच्छा आहे मग त्याने आपल्या शिष्यांपैकी दोघांना पाठवताना सांगितले नगरात जा म्हणजे कोणी एक माणूस पाण्याचे मडके घेऊन जाताना तुम्हाला भेटेल त्याच्या मागून जा तो आज जाईल तेथल्या घरधण्याला असे सांगा गुरुजी विचारतात मी आपल्या शिष्यांसह वलहांडणाचे भोजन करावे अशी माझी उतरण्याची जागा कोठे आहे मग तो सजवून तयार केलेली एक माडीवरची मोठी खोली तुम्हाला दाखवील तेथे आपल्यासाठी तयारी करा मग शिष्य निघून गेले तेव्हा त्याने सांगितल्याप्रमाणेच त्यांना आढळले आणि त्यांनी वल्हांडणाची तयारी केली येशू आपल्या शिष्यांसोबत वल्हांडण पाळत असल्याचे दृश्य देखील सुवार्तेचा भाग म्हणून नोंदवण्यात आला आहे शब्दात दिवस आणि वल्हांडण पाळणे ही सुवार्ता आहे बाप्तिस्मा देखील सुवार्ता आहे ख्रिस्ताच्या सर्व पाऊलखुणांचे पालन करून आपण त्यांच्या मार्गावर चालले पाहिजे मार्क अध्याय सात मध्ये एक दृश्य आहे जेथे सुवार्तेला परमेश्वराची आज्ञा म्हटलेले आहे जसे की मार्क अध्याय सात वचन सहा मध्ये लिहिले आहे त्याने त्यांना उत्तर दिले तुम्हा ढोंग्यांविषयी यशयाने चांगलाच संदेश देऊन ठेवला आहे त्याचा लेख असा हे लोक ओठांनी माझा सन्मान करतात परंतु त्यांचे अंठाकरण माझ्यापासून दूर आहे ते व्यर्थ माझी उपासना करतात कारण ते शास्त्र म्हणून जे शिकवतात ते असतात मनुष्यांचे नियम मनुष्यांच्या नियमांना व्यर्थ का समजले जाते असे यामुळे आहे कारण की ते ख्रिस्ताची सुवार्ता नाही ती अन्य सुवार्ता आहे तुम्ही देवाची आज्ञा बाजूला सारून देता व माणसांच्या संप्रदायाला चिट्टून राहता आणखी तो त्यांना म्हणाला तुम्ही आपला संप्रदाय पाळण्याकरिता देवाची आज्ञा मोडण्याचा छान मार्ग शोधून काढला आहे रविवारची उपासना पाळण्यासाठी त्यांनी काय सोडून दिला शब्दात दिवस ख्रिसमस पाळण्यासाठी त्यांनी वल्हांडणाला सोडून दिले आजकाल आपण खोट्या चर्चमध्ये सहजपणे अनेक प्रकरणे होताना पाहू शकतो या आपण कलस्सेकरांस अध्याय एक वचन तेवीस वर जाऊया जर तुम्ही विश्वासात स्थिरावलेले व अढ राहता आणि जी सुवार्ता तुम्ही ऐकली आकाशाखालच्या सृष्टीत जिची घोषणा झाली व जिचा मी पौल तो काय झाला सेवक झालो आहे तिच्या आशेपासून तुम्ही ढळला नाही तर होई। हे होईल प्रेषित पौलाने स्वतःला सुवार्तेचा सेवक म्हटले पण दुसऱ्या वचनामध्ये त्याने एका वेगळ्या शब्दाचा वापर केला या आपण करिंथकरांस दुसरे पत्र अध्याय अध्यायतीन वचन सहा पाहूया त्यानेच आम्हाला नव्या कराराचे सेवक होण्यासाठी समर्थ केले तो करार लेखी नव्हे तर आध्यात्मिक आहे कारण लेख जिवे मारतो परंतु आत्मा जिवंत करतो करिंथकरांस दुसरे पत्र अध्यायतीन मध्ये प्रेषित पौलाने स्वतःला नव्या कराराचा सेवक म्हटले पण कलस्सेकरांस अध्याय एक मध्ये त्याला सुवार्तेचा सेवक म्हणण्यात आले नवीन कराराबद्दल याचा अर्थ काय आहे याचा अर्थ असा नाही का की नवीन करार सुवार्ता आहे जसे की नवीन करार सुवार्ता आहे असे म्हटले आहे म्हणून या आपण नवीन कराराला पाहूया या आपण लोक अध्याय बावीस वचन सात पाहूया नंतर ज्या दिवशी वल्हांडणाचा यज्ञपशु मारायचा तो बेखमीर भाकरीचा दिवस आला तेव्हा त्याने पेत्र व योहान यांना असे सांगून पाठवले की आपण वल्हांडण सणाचे भोजन करावे म्हणून तुम्ही जाऊन आपल्यासाठी तयारी करा पेत्र योहान ते बारा शिष्यांपैकी प्रमुख होते येशूने त्यांना वल्हांडणाची तयारी करण्यास सांगितले काही क्षणापूर्वी आपण सुवार्तेबद्दल बोलत होतो आपण या दृश्यावर परत का आलो आहोत असे यामुळे आहे कारण की वल्हांडण सुवार्ता आणि नवीन करार आहे वचनवीस त्याप्रमाणे भोजन झाल्यावर त्याने प्याला घेऊन म्हटले हा प्याला माझ्या रक्तात नवा करार आहे ते रक्त तुमच्यासाठी ओतले जात आहे ही वल्हांडणाची रात्र होती जेव्हा नवीन कराराची घोषणा करण्यात आली होती वल्हांडणाच्या माध्यमातून आपण हा फरक करू शकतो की कोणते चर्च ख्रिस्ताच्या सुवार्तेचा प्रचार करत आहे आणि कोणते चर्च निराया सुवार्तेचा प्रचार करत आहे हे आपण नीट समजून घेतले पाहिजे वल्हांडणाबद्दल येशूने म्हटले हा प्याला माझ्या रक्तात नवा करार आहे ते रक्त तुमच्यासाठी ओतले जात आहे म्हणून वल्हांडण पाळणारे चर्च हेच ख्रिस्ताच्या सुवार्तेचे पालन करणारे चर्च आहे जर एखादे चर्च नवीन कराराच्या सत्याला नाकारते किंवा त्याचे पालन करत नाही तर निसंशयपणे ते चर्च ख्रिस्ताच्या सुवार्तेद्वारे नाही तर अन्य सुवार्तेद्वारे नियंत्रित केले जाते आपण आज हेच समजून घेण्याची गरज आहे सुवार्तेमध्ये सामावलेले परमेश्वराचे अभिवचन काय आहे आणि सुवार्ता काय भूमिका साकारते या आपण इफिस्करांस अध्याय तीन वचन सहावर जाऊया आणि समजून घेऊया की परमेश्वराने आपल्याला सुवार्तेचा म्हणजे नवीन कराराचा प्रचार करण्याची आज्ञा का दिली ते रहस्य हे की परराष्ट्रीय ख्रिस्त येशूच्या ठाई सुवार्तेच्या योगाने परराष्ट्रीय लोक ते आहेत जे परमेश्वरावर विश्वास ठेवत नाहीत अगदी जे लोक विश्वास ठेवत नाहीत त्यांनी देखील जर सुवार्ता स्वीकारली आणि तिच्या शिकवणीप्रमाणे जगले तर ते सुवार्तेच्या माध्यमातून ख्रिस्त येशू मध्ये जसे लिहिले आहे की ते वारस बनू शकतात स्वर्गाच्या राज्याचे वतन बंधू होऊ शकतात ख्रिस्तासोबत एक शरीर होऊ शकतात आणि अभिवचनाचे वाटेकरी होऊ शकतात वचन सात देवाच्या सामर्थ्याच्या करणीने त्याचे जे कृपेचे दान मला देण्यात आले होते तेने करून मी त्या सुवार्तेचा सेवक झालो आहे मग आपण सुवार्तेचे पालन करत आहोत का आपण शब्दात दिवस पाळतो का आपण पिता पुत्र आणि पवित्र आत्म्याच्या नावाने बाप्तिस्मा घेतला का आपण वल्हांडण पाळतो का उपासनेच्या वेळी स्त्रिया डोक्यावर आच्छादन घेतात का ते चर्च जे येशू ख्रिस्ताने प्रथम चर्चला उदाहरणांच्या रूपात दाखवलेल्या त्या सर्व नियमांचे आणि विधींचे पालन करते ते आपले चर्च ऑफ गॉड आहे बायबलचा अभ्यास करून आपण सुवार्तेला आणि मानवजातीसाठी असलेल्या परमेश्वराच्या तारणाच्या योजनेला स्पष्टपणे समजू शकतो सियोन मधील सर्व भावांनो आणि बहिणींनो या आपण बायबलमध्ये समाविष्ट असलेल्या परमेश्वराच्या संदेशांना पोहोचवूया तुम्ही फार कृपा प्राप्त केली अशी आशा करून मी आजच्या उपदेशाला समाप्त करू इच्छितो तुमचे खूप खूप आभार